मी आज नगर जिल्ह्याच्या संघटनात्मक प्रवासात आहे. महापालिका नगर अहिल्यादेवी नगर जिल्हा या निवडणुकीच्या अनुषंगानं तिथे मी आमची जी निवडणूक समितीची बैठक संध्याकाळी 7 वाजता घेतलेली आहे आणि या प्रवासादरम्यान असताना आज आमचे सुजाता सुनील पलांडे, वैजयंतीताई संदीप ढेरंगे, संगीताताई खेमराज काळे आणि सतीश इंदुबाई नारायण नागर गोजे यांच्या खास आग्रहास्तव आणि सागर कहाणे यांचा आग्रहास्तव मी ते एक 10 मिनटं एक सदिच्छा भेटीसाठी थांबलो. खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 100% भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी फडकेल. आमचे दोघंही आमदार माननीय जगतापजी असतील, महेश दादा असतील, यांचं या ठिकाणी असलेलं कार्य आणि आमचे नगरसेवक नगरसेविका यांनी गतकाळात या महानगराचा विकासासाठी घेतलेली सकारात्मक भूमिका, विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राज्यातले आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विकसित महाराष्ट्रासाठी केलेलं कार्य, वैयक्तिक लाभाच्या योजना, सार्वजनिक विकासाचं या ठिकाणी धोरण आणि त्यामुळे ज्या पद्धतीने नगरपालिका नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर 1चा पक्ष या ठिकाणी लोकांनी पसंती दिली, मतदारांनी पसंती दिली, सर्वाधिक नगराध्यक्ष सर्वाधिक नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी निवडून आलेत. त्याच पद्धतीनं महापालिका निवडणुकीत देखील 100% सर्वाधिक महापौर आणि महापालिकेतील नगरसेवक नगरसेविका हे भारतीय जनता पार्टीचे असतील याची मला खात्री आहे.
एका बाजूला महापालिकेची रणधुमाळी सुरू आहे, निश्चितच शक्तिमान पक्ष म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, पण अशातच लोकांचं इन्कमिंग तुमच्याकडे सुरू आहे, पण दुसऱ्या बाजूला अंतर्गत काही बंड पण सुरू नाराजी असलेलं पाहायला मिळते. याबद्दल कसं त्याकडे कसं?
हे बघा की विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं विकसित देशासाठी जे योगदान आहे 2014 पासून आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं ते रोज या देशाच्या विकासासाठी 20 तास आता देत आहेत, आता 20 तास, पूर्वी 18 तास होते, आता 20 तास झालेत. आणि त्याचप्रमाणे आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब देखील रोज 20 तास या ठिकाणी महाराष्ट्रासाठी देत आहेत.
आणि जो महाराष्ट्राचा चौफेर विकास या ठिकाणी दिसतोय, भयमुक्त महाराष्ट्र, भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र, आतंकमुक्त देश आणि महाराष्ट्र, विकसित महाराष्ट्र, वैयक्तिक लाभाच्या योजना, सार्वजनिक विकासाच्या योजना, हे जे काही दिसत आहेत लोकांना, त्यामुळे लोकांचा विश्वास आता भारतीय जनता पार्टीवर आहे. देव देश धर्मासाठी काम करणारी कुठला पक्ष असेल तो भारतीय जनता पार्टी आहे. आणि त्यामुळे इतर पक्षातील लोक देखील मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग करतायत, येत आहेत, रोज येत आहेत, रोज पक्षप्रवेश होतोय. कालही मुंबईत पक्षप्रवेश झाला, आजही नाशिकमध्ये मोठा पक्षप्रवेश गिरीश भाऊंच्या उपस्थितीत त्या ठिकाणी होतोय. याची कारणं असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांचा पक्षावर, शिवसेना या पक्षावर जनतेचा आता विश्वास राहिलेला नाही. आणि हे त्यांच्या कार्यकर्त्यांच्याही लक्षात आलं की देवेंद्रजींना आता चला विकसित महाराष्ट्रासाठी साथ देऊया, कारण की ज्या पद्धतीनं उद्धवजींचं सरकार होतं, शरद पवार, उद्धवजी ठाकरे, काँग्रेसचं सरकार होतं मागील अडीच वर्षामध्ये 2019 आणि त्यानंतर थोडंसं अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये, त्या कालखंडामध्ये जनतेनं पाहिलं की घरी बसून या ठिकाणी सरकार या ठिकाणी चालू शकत नाही, ऑनलाईन या ठिकाणी सरकार चालू शकत नाही, जे स्वतःचे कॅबिनेट मंत्री सामावू शकत नाही, आमदार सामावू शकत नाही, ते कार्यकर्ते या ठिकाणी कुठे सांभाळणार, हा या ठिकाणी प्रश्न आला. ज्यांनी हिंदुत्वाशी या ठिकाणी गद्दारी केली, या महाराष्ट्राचा मातीच्या पाठीशी खंजीर खुपसला, त्या उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसला आता नाकारलं विधानसभेत, नाकारलं नगरपालिका नगर परिषदेमध्ये, आणि त्यांचे कार्यकर्ते देखील त्यांच्यावर आता विश्वास ठेवायला तयार नाही, त्यांच्यासोबत राहायला तयार नाही. आणि ज्या पद्धतीनं देवेंद्रजींवर या ठिकाणी जनतेचा विश्वास आहे, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा आमचा कार्यकर्ता, आमचे नगरसेवक, आमचे नगरसेविका 24 तास जनतेच्या जनसेवेसाठी आहे, मग त्या कोरोनाच्या कालखंडामध्ये असो, कठीण काळात असेल किंवा अलीकडच्या काळात लाडकी बहीण योजना असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, सायकल वाटप असेल, वेगवेगळ्या वैयक्तिक लाभाच्या योजना आणि सार्वजनिक विकासाच्या योजना असतील, हे केवळ भारतीय जनता पार्टी या ठिकाणी देऊ शकतो. हा विश्वास जनतेमध्ये आहे म्हणून त्यांचे कार्यकर्ते येत आहेत. आमचे कार्यकर्ते काही थोडेफार जे आहेत त्यांची नाराजी आहे, ते आम्ही या ठिकाणी दूर करण्याचा देखील तो प्रयत्न करू. परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किती जरी झालं तरी हा देव देश धर्मासाठी भारतीय जनता पार्टीसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याची नाराजी ही क्षणिक असते, ती लगेच दूर या ठिकाणी होते, हे निश्चितपणाने या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
सर, पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहरामध्ये देखील अशाच पद्धतीने आयात उमेदवाराला भारतीय जनता पार्टीमध्ये समावित करून घेतलेल्या जातं. या अनुषंगाने तर मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरून याचा निषेध करण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवड शहरात देखील असं झालं.
हे बघा, भारतीय जनता पार्टीत लोकशाही आहे, कार्यकर्त्यांना आपल्या भावना या ठिकाणी प्रकट करण्याची संधी आहे. परंतु मी कार्यकर्त्यांना सांगेल की अशा प्रकारे रस्त्यावर न उतरता त्यांनी आपल्या पार्टीच्या या अंतर्गत जे आपले नेते आहेत त्यांना या ठिकाणी भेटावं. प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब त्यांच्यासमोर आपल्या कैफियत मांडावी. इथले आमचे नेते आहेत, दोघंही आमचे आमदार आहेत, त्यांना या ठिकाणी सांगावं आणि निश्चितपणाने आमच्या ज्या कार्यकर्त्यांवर इथे कुठे अन्याय होत असेल तर तो त्या कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही समजून घेऊ आणि त्यांना जे काही या ठिकाणी समज गैरसमज असेल ते दूर करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू आणि आमचे कार्यकर्ते हे समजून घेतील हे निश्चितपणानं मला याची खात्री आहे.
आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवडच्या जनतेला काय आव्हान करणार?
एक शेवटचा प्रश्न.
बघा की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं भारताला विश्वगुरू करण्याचं स्वप्न आहे. आर्थिक महासत्ता या ठिकाणी करण्याची त्यांची या ठिकाणी चाललेली वाटचाल आहे. आतंकमुक्त, दहशतमुक्त, भयमुक्त हिंदुस्थान, भ्रष्टाचारमुक्त या ठिकाणी तुमचा आमचा देश आणि प्रखरतेनं विशेषतः राष्ट्रवाद, हिंदुत्ववाद याला घेऊन या ठिकाणी चालणारा हा पक्ष मोदीजींचे आणि राज्याचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं विकसित महाराष्ट्रासाठी असलेलं योगदान आणि स्वप्न साकार करण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्वच आमच्या उमेदवारांना विजयी करा, एवढंच मी या ठिकाणी नम्रपणाने सांगेन.
Thank you.
धन्यवाद. चला.